नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत परंदवडी ते उर्से रोडवर कोयते फिरवून दहशत पसरवणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवार दिनांक चोवीस जुलै रोजी रात्री सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास आरोपी ऋषिकेश उर्फ शेऱ्या राजू अडागळे, वय वर्ष चोवीस, राहणार उर्से, तालुका मावळ व आकाश पिल्ले, वय वर्ष बावीस, राहणार मरीमाता मार्ग, देहू रोड व एक अनोळखी इसम या आरोपींपैकी आरोपी शेऱ्या अडागळे हा पुणे शहर, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय तसेच पुणे ग्रामीण हद्दीतून दोन वर्षे तडीपार असतानाही कोणतीही परवानगी न घेता त्याचा मित्र आकाश पिल्ले व एक अनोळखी साथीदार यांनी उर्से परिसरातील लोकांमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी आपल्या कब्जात सातशे रुपये किमतीचे दोन लोखंडी कोयते अनाधिकाराने विनापरवाना बेकायदेशीररित्या जवळ बाळगून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना कोयते दाखवून दहशत निर्माण करताना मिळून आले आहेत. ही माहिती मिळताच शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी जाऊन अत्यंत शिताफीने आरोपी शेऱ्या व आकाश यांना बेड्या ठोकल्या. मात्र अंधाराचा फायदा घेऊन त्यांचा तिसरा साथीदार मात्र पसार झाला. या आरोपींविरोधात शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनमध्ये पोलीस शिपाई अजित अरविंद शिंदे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोक केंद्रे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.